नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आगामी येऊ घातलेल्या R T O A M V I या परीक्षेसाठी मी वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती देत असतो. जसं की याआधी आर टी ओचा पूर्वपरीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता काय आहे याच्याबद्दल आपण चर्चा केली होती, किंवा आर टी ओच्या परीक्षेसाठी वयोमर्यादा काय आहे, असे तीन वेगवेगळे व्हिडिओ आत्तापर्यंत मी तुमच्यासमोर आणले होते, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना त्याची माहिती असणं आवश्यक आहे. आजचं याच्यामध्ये फार महत्त्वाची मी माहिती देणार आहे तुम्हाला. विद्यार्थी म्हणत असतात की सर आम्ही तयारी करतोय पण पूर्वपरीक्षेसाठी महत्त्वाची पुस्तकं कोणती आहेत किंवा आम्हाला बुक लिस्ट कळेल का? तर आजच्या ह्याच छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पूर्वपरीक्षेचा अभ्यास करत असताना आणि ते एकूण आठ घटक जे आपल्याला आहेत, जसं इतिहास, भारतीय अर्थव्यवस्था, राज्यघटना आणि पंचायत राज, भूगोल, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, गणित आणि शेवटचा जो घटक आहे तो म्हणजे बुद्धिमत्ता, हे आठ घटक त्याच्यावर प्रश्न विचारले जातात शंभर, मार्कसुद्धा शंभर आहेत. तर याच्यासाठी कोणती बुक लिस्ट महत्त्वाची आहे याच्यावर आत्ता आपण थोडक्यात चर्चा करणार आहे. विषयानुसार पाहू आपण. पहिला विषय मी तुम्हाला सांगितलेला मित्रांनो, इतिहास. आपल्याला जो इतिहासाचा जो अभ्यास आहे तो आधुनिक भारताचा इतिहास आहे, आधुनिक भारत आणि विशेषतः महाराष्ट्राचा संदर्भ. ठीक आहे, जर याच्यासाठी जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर एक तर तुम्ही इन्फिनिटीच्या क्लास नोट्स घेऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही बॅच जॉईन कराल, जी बॅच आपली अठरा ऑगस्टला सुरू होणार आहे, त्या नोट्स तुम्हाला मिळून जातील. आणि त्याचबरोबर समाधान महाजन यांचं पुस्तक आहे जे आधुनिक भारतासाठी महत्त्वाचं आहे, आधुनिक भारत. ठीक आहे, आणि त्याचबरोबर समाजसुधारक समाजसुधारक याच्यासाठी गाठाळ सरांचं पुस्तक आहे आणि याचसाठी इन्फिनिटीची सुद्धा एक नोट्स आहे. म्हणजे आपल्या दोन नोट्स आहेत, एक इतिहासाची आधुनिक भारताची नोट्स आहे आणि एक समाजसुधारकाची नोट्स आहे, ती उपयुक्त ठरू शकते. हा इतिहासासाठीचा बुक सांगितले मी तुम्हाला. भारतीय अर्थव्यवस्था याच्यावर अभ्यास, बरं इतिहासामध्ये अजून तुम्ही तुमच्या अभ्यासाला सोपं करण्यासाठी पाठ्यपुस्तक सुद्धा वाचलं पाहिजे. आठवीचं मी इथं लिहितोय पाठ्यपुस्तक आठवी आणि अकरावीचं हे वाचलं पाहिजे. भारतीय अर्थव्यवस्थेचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस जास्त पुस्तकं पाहायची गरज नाही. मी वर्गात भारतीय अर्थव्यवस्थेवर शिकवतो त्यावेळेस मी हे सांगतो की जर आपल्याला पंधरा प्रश्न विचारले जात आहेत तर आपण अशा पद्धतीनं भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करून घेतो, किमान अकरा बारा तरी प्रश्न आपले बरोबर आले पाहिजेत. ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच केलेली आहे त्यांना तो अनुभव आहेच, तरीसुद्धा ज्या क्लासच्या नोट्स आहेत त्या इन्फिनिटीच्या अर्थात त्या माझ्याच आहेत, इतिहासाची सुद्धा माझीच आहे, अर्थव्यवस्थेची सुद्धा माझीच आहे. आणि त्याचबरोबर रंजन कोळंबे यांचं पुस्तक आहे. बाजारात दोन पुस्तकं आहेत, एक रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे आणि देसले किरण देसले सरांचं पुस्तक आहे. परंतु मला जर वैयक्तिक विचाराल तर मी रंजन कोळंबे सरांचं पुस्तक रेफर करतो. तुलनेने ते समजायला सोपं आहे आणि ते जास्त लेंदी नाही आहे. ठीक आहे, हे एक सांगितलं. त्याच्यानंतर भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज, ह्याच्यामध्ये अजून एक घटक येतो, गट क मध्ये पंचायत राजवर पण प्रश्न विचारले जातात. पंचायत राज जर याचा अभ्यास करत असताना इन्फिनिटीच्या स्वतःच्या चांगल्या नोट्स आहेत आणि जरी गट क ची जरी परीक्षा असली, सिलेबस जरी असला तरी मी हे प्रत्येक वेळेस सांगतो, एम लक्ष्मीकांत यांचं पुस्तक वाचलं पाहिजे, जे मराठीत सुद्धा आहे, इंग्रजीत सुद्धा आहे. एम लक्ष्मीकांत यांचं पुस्तक जर व्यवस्थित केलं तर आत्ता जे पूर्वी राज्यघटनेवर दहा प्रश्न विचारले जायचे आता ते पंधराच्या आसपास विचारले जातात, तर प्रश्न चुकणार नाही एवढं मी तुम्हाला खात्री देऊन सांगू शकतो. आणि पंचायत राजसाठी बाजारात वेगवेगळ्या नोट्स आहेत अनेक लेखकांच्या, त्या घेऊन तुम्ही ते करू शकता, बरोबर. सामान्य विज्ञान हा एक फार कळीचा मुद्दा आहे. बऱ्याच लोकांना अडचण असते की सर आम्ही खूप सारा अभ्यास करतोय सामान्य विज्ञानाचा, जनरल सायन्सचा, तरी सुद्धा आमचे प्रश्न बरोबर येत नाहीत, तर मग त्याच्यासाठी काय, तर इन्फिनिटीची स्वतःची नोट्स आहे. त्याच्याच बरोबर सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे आणि हे पुस्तक मराठीमध्ये सुद्धा उपलब्ध आहे आणि इंग्रजीमध्ये सुद्धा काय आहे, उपलब्ध आहे. जरी तुम्ही म्हणला की सर आम्ही आर टी ओची तयारी करतो, इंग्रजी माध्यमाच्या आहोत, तर हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. आणि सामान्य विज्ञानासाठी आठवी, नववी, दहावी ही पाठ्यपुस्तके व्यवस्थित केली पाहिजेत. बघा मित्रांनो, आपण एकूण चार घटक पाहिले. पहिलं इतिहास, दुसरं भारतीय अर्थव्यवस्था, तिसरं राज्यघटना आणि चार सामान्य विज्ञान याचा आपण अभ्यास. आता त्याच्या पुढं चालू घडामोडीचा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, चालू घडामोडी अशी एक घटक आहे की जो तुम्हाला हमखास मार्क देऊ शकतो, परंतु याच्यासाठी फार रिगरसली तयारी करणं गरज आहे. बाजारामध्ये परिक्रमा नावाचं मासिक येतं, ते मासिक पाहिलं पाहिजे. खरं तर तेच गरजेचं आहे. म्हणजे वैयक्तिक मला विचाराल तर चालू घडामोडीचा अभ्यास कसा कर केला पाहिजे, दररोजचा वृत्तपत्र वाचलं पाहिजे, म्हणजे लोकसत्ता वाचलं पाहिजे, आठवड्याचं परिक्रमा नावाचं मासिक आहे ते केलं पाहिजे, आणि परीक्षेच्या आधी बाजारात जे वार्षिकी येतात, इयरबुक ज्याला आपण म्हणतो, ते सुद्धा काय केलं पाहिजे, व्यवस्थित केलं पाहिजे. म्हणजे की हे इयरबुक जे आहे हे रिव्हिजनचा भाग म्हणून मी सांगतो, पण तुमचं मंथली जे महिन्याचं मासिक जे आहे, मॅगझिन जे आहे ते वाचून झालं पाहिजे. आता ज्यावेळेस जाहिरात येईल त्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्हाला परीक्षेसाठी किती वेळ उपलब्ध आहे, आणि जर तुमच्याजवळ परीक्षेसाठी वेळ उपलब्ध कमी असेल तर त्याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, सहामाही करू शकता किंवा वार्षिकी करू शकता. आणि परीक्षेसाठी वेळ जर जास्त असेल तर त्यावेळेस तुम्ही मंथली मॅगझिन व्यवस्थित केल्या पाहिजेत, कारण की मंथली मॅगझिन व्यवस्थित केल्या तर तुम्हाला पंधरापैकी, आता तुम्ही बरेच लोक पहा पाहत असाल ज्यांनी वर्षभर चांगलं चालू घडामोडी केलेले असतात त्यांना चालू घडामोडीमध्ये पंधरापैकी बारा तेरा मार्क मिळतात. आणि जे लोक फक्त परीक्षेच्या आधी स्वतःच्या समाधानासाठी बाजारातून कुठलं तरी एखादं वार्षिकी घेऊन येतात, स्वतःचं समाधान होतं की मी वाचलेलं आहे, परंतु मार्कांमध्ये ते कन्वर्ट होताना दिसत नाही. त्यामुळं ते वर्षभर करणार सारखा तो अभ्यास आहे, ते आपण त्या त्या वेळेस पाहत राहू. पण हे दोन गोष्टी आहेत ह्या महत्त्वाच्या आहेत. भूगोलाचा अभ्यास करताना इन्फिनिटीच्या क्लास नोट्स आहेत हे वाचलं पाहिजे आणि सौदी सरांचं पुस्तक हे फार महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये आपण विशेषतः एम पी एस सीचा P S I S T I म्हणजे गट ब आणि गट क चा अभ्यास करत असतो. बरेच विद्यार्थी सौदी सरांचं पुस्तक वाचत असतात. खूप चांगलं पुस्तक आहे महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल. आपल्याला जे विशेष अर्थानं प्रश्न विचारले जातात, भारताचा आणि महाराष्ट्राच्या भूगोलावर प्रश्न विचारले जातात, हवामान पद्धतीवर प्रश्न विचारले जातात, रिव्हर सिस्टीमवर विचार प्रश्न विचारले जातात, पर्वतरांगांवर प्रश्न विचारले जातात. त्यामुळं हे पुस्तक फार महत्त्वाचं आहे आणि इन्फिनिटीच्या क्लासच्या नोट्ससुद्धा फार उत्तम आहेत. आता याच्यानंतर जनरली पूर्वी काय म्हणलं जायचं, गणित बुद्धिमत्ता याची एकत्र चर्चा केली जायची. पण आता काय होतंय, गणित आणि बुद्धिमत्तेचं वेटेज वाढलंय. गणितावर दहा प्रश्न विचारले जात आहेत, बुद्धिमत्तेवर दहा प्रश्न विचारले जात आहेत. जर तुम्ही इंग्रजीतून तुम्हाला प्रश्न सोडवायचा आहे इंग्रजीतून, तर तुमच्यासाठी अग्रवाल सरांचं पुस्तक आहे जे तुम्ही घेऊ शकता. आणि जर मराठीमध्ये जर तुम्ही तयारी करताय तर ढवळे सरांचं पुस्तक आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, ते सुद्धा चांगलं पुस्तक आहे. इंग्रजीतच करायचं, इंग्रजीतच पेपर सोडवणार आहेत तर अग्रवाल सरांचं ॲप्टिट्यूड घ्या, काही अडचण नाही. आणि सर मराठी सोडवणार आहोत, इंग्रजी समजायला जरा अवघड जातं, हिंदी अवघड जातं, मराठी सोडवणार आहे, ढवळी सचिन ढवळे सरांचं पुस्तक घ्या. बुद्धिमत्तेसाठी दहा प्रश्न विचारले जातात, इंग्रजीतून अभ्यास करणार आहात तर अरिहंतचं व्हर्बल आणि नॉन व्हर्बलचं पुस्तक खूप चांगलं आहे बघा, ते घेऊ शकता. किंवा मराठीमध्ये जर रिझनिंग करणार आहात तर ढवळे सरांचं सुद्धा पुस्तक काय आहे, चांगलं आहे. म्हणजे मी हे दोन्ही गोष्टी सांगितल्या, तुम्हाला इंग्रजीत सोडवणार असाल किंवा मराठीत सोडवणार असाल, बरोबर. तर मित्रांनो ही बुकलिस्ट आहे, ही तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण ह्याच R T O A M V I परीक्षेला ध्यानात ठेवून आपण आपली एक बॅच सुरू करतोय, जी ऑफलाईन स्वरूपाची सुद्धा आहे, ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची सुद्धा ही बॅच आहे. आणि ही बॅच आपण अठरा ऑगस्टला सुरू करतोय. ही बॅच फार महत्त्वाची आहे, प्रीलियम ओरिएंटेड ही बॅच असणार आहे. आणि जे आठ घटक मी आत्ता सांगितलेले आहेत ते सगळं डिटेल मी ते करून घेणार आहे. मी स्वतः भारतीय अर्थव्यवस्था इतिहास शिकवतो, सागर करे सर भारतीय राज्यघटना आणि पंचायत राज घेणार आहेत, सागर करे सर चालू घडामोडीचा अभ्यास करून घेणार आहेत, व्यंकटेश भोजने सर भूगोलाचा अभ्यास करून घेणार आहेत, राम देशमुख सर गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करून घेणार आहेत आणि डॉक्टर कस्तुरे नागेश कस्तुरे सर हे जनरल सायन्सचा अभ्यास करून घेणार आहेत. त्यामुळं हा ही बॅच ही परीक्षा केंद्रीय असणार आहे. दर आठवड्याला झालेल्या सिलेबसवर टेस्ट होईल आणि परीक्षेच्या आधी कॉम्प्रिहेन्सिव्हसुद्धा टेस्ट होतील आणि सब्जेक्ट वाईजसुद्धा टेस्ट होतील. इन्फिनिटी ही महाराष्ट्रातली अग्रगण्य संस्था आहे जिने कंटिन्युअसली दोन हजार सतरापासून आर टी ओचे रिझल्ट दिलेले आहेत आणि रिझल्ट तुमच्या समोर आहेत बघा. मग ते दोन हजार सतराचे असतील, दोन हजार वीसचे असतील, बरोबर. अशा पद्धतीनं आता आपण ह्याच्यावर आत्ता तर मी फक्त इन्फॉर्मेशनची सिरीज आपण घेतोय, जसं सिलेबस काय, बुकलिस्ट काय, शैक्षणिक अर्हता काय, त्याचबरोबर आपण म्हणतोय की वयोमर्यादा काय. आता उद्याच्यापासून आपण कंटेंट बेसवर सुद्धा येणार आहोत, म्हणजे वेगवेगळ्या विषयाचे परीक्षा केंद्री लेक्चरसुद्धा आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. पी वाय क्यूची सिरीजसुद्धा आपण तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. त्यामुळं जर तुम्ही इन्फिनिटीच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हे लेक्चर महत्त्वाचं वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आज थांबूयात, धन्यवाद, तुम्हाला शुभेच्छा.